चला तर मंडळी, आज खुसखुशीत कुरकुरा आणि चटपटा नाश्ता बनवू. तर आज आपण डाळ न भिजवता, तांदूळ न भिजवता आजचा आपण डोसा इन्स्टंट बनवूया एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम छोट्या छोट्या टिप्ससोबत तुम्हाला आजचा डोसा कसा बनवायचा या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी एंडपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की कसा डोसा बनवायचा. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. चला तर कोणतंही भांडं घ्यायचं मोठं, म्हणजे आपल्याला फेटता आलं पाहिजे. इथं 200 ग्राम इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एक वाटी मोठी वाटी जी आहे ते घेतलेली आहे. सपाट आहे थोडंसं. तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तर थोडंसं बनवून बघा, तुमची रेसिपी परफेक्ट आली तर पुन्हा बनवून बघा. चवीनुसार मीठ घालायचं आणि नॉर्मल पाण्याने डो तयार करायचा. इथे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा बिलकुल घालू नका, त्याच्यामुळे आपण जेव्हा डोसा बनवणार त्यावेळेस तुटतात, बरोबर बनत नाही. तर इन्स्टंट बनवायची जे पद्धत आहे, फक्त नॉर्मल पाण्यानेच आपल्याला इथं डो तयार करून घ्यायचा आहे. तर आता तांदळाचं पीठ एकदम खुसखुशीत राहते आणि थोडंसं चिकटावा राहते, त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन येणार नाही. याच्यामध्ये मिक्स बिलकुल काही करू नका, फक्त मीठ आणि पाण्याने डो तयार करा. हा डोसा तुम्ही इन्स्टंट बनवून तयार करू शकता, काहीच वेळ लागणार नाही आणि परफेक्ट बनणार, कुरकुरीत आणि खस्ता. तर फक्त थोडं थोडं पाणी घालून डो तयार करायचं. तर मी आता एक ग्लास इथं पाण्याचा वापर झालेलाच आहे माझा, थोडं थोडं पाणी घालून मी इथं डो तयार केलेला आहे. बघू शकता मस्त आपला डो इथे चांगला इथं सेट झालेला आहे. तर जास्त आपण इथं पाण्याचाच वापर करायचा, दुसरं बाकी काहीच इथं आपल्याला घालायची गरज नाही आहे. तर आता 10 ते 12 मिनटं झाकून ठेवायचं, तोपर्यंत पीठ चांगलं इथं फॉर्मेट होऊन जाईल. तर 12 मिनटं झालेले आहे. तर बघायचं चांगलं इथं पीठ आपलं फुलल्यासारखं दिसत आहे आणि सुद्धा इथं एकदम घट्ट इथं आपल्याला दिसत आहे. आता जे बॅटर आहे आपलं, त्याच्यामध्ये सुजी बिलकुल घालू नका, सुजीमुळं तुटतील तुमचे डोसे. तर मी पुन्हा इथं अर्धा ग्लास पाणी घालणार, म्हणजे जे आपण डोसा वगैरे बनवतो ते थोडंसं लिक्विड फॉर्ममध्येच राहते, त्याच्यामुळं पातळ इथं आपला डोसा तयार होतो. जास्त टेन्शन न घेता हा डोसा एकदम परफेक्ट आणि एकदम कुरकुरा खस्ता आपला हा डोसा तयार होतो. तर चला एका साईडला तवासुद्धा गरम करून घ्यायचा. जे आपला तवा असतो तोच नॉर्मली पोळ्या वगैरे टाकतो तोच तवा. जर तुमच्याजवळ नॉनस्टिक तवा जर असेल किंवा डोसा तवा असेल तर तुम्ही त्याच्यावर सुद्धा करू शकता. तर हाताने किंवा ब्रशनं न घुमवता आपल्याला काय करायचं, एक आपण जे नॉर्मल कांदा घेतो त्याचं वरची जे साल राहते ते ऑइलमध्ये डीप करायची आणि असं फिरून घ्यायचं, म्हणजे हातही जळणार नाही, परफेक्ट इथं चारही बाजूला आपलं ऑइल लागून तयार होतो. तर आता फुल गॅसवरच आपल्याला इथे प्रोसिजर करायची आहे. तवा फुल गॅसवर गरम झाल्यानंतरच समोरचं आपल्याला करायचं आहे.
तर पाण्याचा इथं शिडकावा करायचा, म्हणजे चारी बाजूला तवा गरम आहे की नाही हे चेक करायचं, पुन्हा पुसून घ्यायचं. आता मोठा भरून चम्मच जे आपला नॉर्मली भाजीसाठी आपण यूज करतो तोच आहे, खोलसर आहे, कोणतंही भांडं कप घेऊ शकता तुम्ही. तर आता पटकन टाकायचं आणि लो गॅस करायचा. जेव्हा तुम्ही बॅटर टाकसाल ना त्यावेळेस लो करून घ्या, म्हणजे तुमचं पीठ इथं जमा होणार नाही आणि तुम्हाला चांगलं इथं फिरवता येणार, तेवढा तुम्हाला टाईम इथे मिळणार. तर आता तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही इथे मसाला डोसा बनवता किंवा तुम्हाला कसा आवडतो तो या पद्धतीने बनवू शकता तुम्ही. तर इथं आलूची स्टफिंगसुद्धा टाकू शकता. आता हा कोरडा होईपर्यंत काय करायचं, इथं तुम्हाला जाळीसारखा दिसत असेल छेद छेद, त्याच्यावर थोडंसं इथं ऑइल घालायचं, म्हणजे हे वर फुगणार नाही किंवा तुटणार नाही. हे थोडंसं ओलसर राहते ना त्यावेळेसच हे प्रोसिजर करायची. आता इथं मी घेतलेलं आहे शेजवान चटणी. आता शेजवान चटणी, पिझ्झा सॉस हे दोन्ही मिक्स केलेलं आहे, किंवा तुम्ही टमाटर सॉस किंवा इथे चटणीसुद्धा लावू शकता, आवडीनुसार तुम्ही खाऊ शकता. हे मस्त आपला असा चटपटा इथे स्नॅक्स तयार होतो, म्हणजे हे डोसा तयार होतो. जसा आपण चौपाटीवर खातो ना, बस तशाच पद्धतीचा मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम टेस्टी डोसा बनवून तयार करू घरीच. आता आपला हा गॅस जे आहे तर स्लो आहे, म्हणजे आपल्याला थोडासा टाईम भेटतो हा आपल्याला सेट करण्यासाठी, मसाले टाकण्यासाठी. मी काय करणार, इथं थोडंसं टमाटर बारीक कापलेलं आहे ते घालून घेणार. मी थोडंसं बारीक चिरलेला कांदा आहे, शिमला मिरची आहे, माझ्याजवळ कोथिंबीर आहे. हे सर्व मसाले जसे तुम्हाला आवडतात, मी सांगत आहे की तुमच्या आवडीनुसार डोसा बनवायचा, जसे तुमचे मुलं किंवा तुम्ही आवडीनं खातात तेच मसाले इथे ॲड करा. इथे तुम्ही बॉईल आलू करूनसुद्धा इथे चटणी बनवून इथे सेट करू शकता, म्हणजे तो बी आलू मसाला डोसा तयार होणार तुमचा. तर साधासुद्धा बनवत आहे मी, म्हणजे पटकन बनणारा हा. तर आता इथे काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं ऑइल घालायचं, जसे मसाले थोडंसं मीठ घालायचं, चाट मसाला घालायचं, थोडंसं लाल तिखट घालायचं, म्हणजे तुम्हाला जसं आवडतं तसा. हा बघा, सर्व किनारे असे सोडून देतात जेव्हा हा डोसा परफेक्ट बनतो त्यावेळेस. एकदम कुरकुरीत आहे, सेट करण्याची काहीच गरज नाही, रातभर फॉर्मेट करण्याची गरज नाही. हा पटकन तांदळापासून बनणारा, फक्त आपल्याला तांदळाचं पीठ जे आहे एकदम बारीक हवं, म्हणजे बारीक असल्यामुळं हा डोसा परफेक्ट तयार होतो. फक्त हा छोटे छोटे टिप्स आहे, पण लक्षात घेऊन जर बनवसाल ना परफेक्ट तुमचा डोसा बनवून तयार होतो. हा बघा, एकदम मसालेदार, जाळीदार आणि इथे भाज्या वगैरे सर्व आपण घालायचे, म्हणजे मुलंसुद्धा आवडीनं खातात. सेम प्रोसिजर आहे, फुल गॅसवर आपला तवा नॉर्मली गरम करायचा, हे कांद्याने फिरून घ्यायचं किंवा ब्रशने फिरून घ्यायचं, म्हणजे ऑइलनीच फिरवायचं आणि पाण्याचा शिडकावा करून पाहायचा, नंतर बॅटर घालायचं आणि जेवढं तुम्हाला हवं तसं इथं फिरून घ्यायचं. हे बघा, मी छान मीडियम साईजची इथे डोसे बनवत आहे. माझी एक मसाला डोस्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ते सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. जर आवडली तर प्लीज लाईक कर जा. तर हा बघा, मी पूर्ण अशाच पद्धतीने बनवणार आहे आणि एक साधा डोसासुद्धा तुम्हाला दाखवणार मोठ्या साईजमध्ये, जसे तुम्हाला मोठे बाजारामध्ये आपण चौपाटीवर खातो मोठ्या मोठ्या साईजचे राहतात, तशा पद्धतीचा डोसासुद्धा तुम्ही बनवू शकता. एकदम मस्त कुरकुरा खस्ता इथे आपला डोसा तयार होतो. हा बघा, एकदम सोप्या पद्धतीचा आहे, जाळीदार आणि एकदम खमंग. याच्यामध्ये भाज्या असले की मुलं खूप आवडीनं खातात, म्हणजे जे भाज्या आवडत नसतील मुलांना ते सुद्धा इथे आवडीनं खातात. तर बघा, हा दुसरा डोसा मी अशाच पद्धतीनं तुम्हाला दाखवते, परफेक्ट बनतात. तर अशाच पद्धतीने 2-3 डोसे मी तुम्हाला हे बनवून दाखवलेले आहे. तर आता मी एक साधा मोठ्या साईजमध्ये ते सुद्धा डोसा बनवून दाखवते, तो सुद्धा सोप्या पद्धतीने आहे. एकसारखे डोसे इथं बनवून तयार होतात. तेच प्रोसिजर करायची, पाणी घालायचं, ऑइल घालायचं, फिरून घ्यायचं, कडक तव्यावर आपल्याला हे सर्व प्रोसिजर करायची. जेव्हा बॅटर टाकणार तेव्हा काय करायचं, फक्त लो गॅस करून हा बॅटर आपल्याला टाकायचं. तर हा बघा, मी मोठ्या साईजचा तुम्हाला साधा सुधा डोसा जसा बाजारामध्ये मिळतो तशाच पद्धतीचा. तर हा किनारे आपल्याला काढून घ्यायची चाकूने आणि मीडियम गॅसवर फक्त ड्राय होईपर्यंत ठेवायचं. नंतर तुम्हाला ऑइल घाला, मसाले घाला. आता मी हा साधा डोसा काय करणार आहे, ऑइल घातलेला आहे, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला, आमचूर पावडर घालणार. म्हणजे जर तुमच्याजवळ चटणी वगैरे नसेल किंवा तुमच्याजवळ आलूची स्टफिंग नसेल किंवा भाज्या वगैरे नसेल तर हा सोप्या पद्धतीचा डोसा आहे. तर थोडंसं तुम्ही चाट मसाला घाला आणि गरमागरम चाय घ्या, त्याच्यासोबत हा डोसा खा. म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही ह्या चौपाटीवर बसून खाताय की घरी बसून खाताय. एकदम सोप्या पद्धतीचे मोठे साईजमध्ये बी डोसे तुम्ही बनवून तयार करू शकता. तर चला आता गॅस बंद करू. मस्त असे गरमागरम डोसे तयार झालेले आहे, एकदम मसालेदार. इथं आपले आजचे डोसे परफेक्ट भाजीचे हे डोसे पाहू शकता, एकदम जाळीदार, सोबतच थंडीगार आपल्याला इथे दही घेतलेली आहे. कोणत्याही चटणीसोबत, दह्यासोबत तुम्ही हे एन्जॉय करू शकता, काहीच हरकत नाही. कशाही सोबत खा, कशाही पद्धतीने बनवा, म्हणजे तुम्हाला हा डोसा परफेक्ट. जर एक डोसा तुम्ही खायला गेला ना चौपाटीवर तर तुम्हाला 50 ते 60 रुपयामध्ये एक डोसा साधासुद्धा मिळणार. आणि जर तुम्हाला इथे व्हेजिटेबल डोस्यामध्ये किंवा इथे हा आलू डोसा खायचा असला तर त्याची प्राईससुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. तर हा परफेक्ट डोसा तुम्ही घरीसुद्धा बनवून खाऊ शकता, पोटभर खाऊ शकता. फक्त 200 ग्रॅममध्ये पूर्ण घर तुमचं हा डोसे खाऊन भरपूर मनपसंत आपले आजचे डोसे तयार होतात आणि एन्जॉय करू शकतात. किंवा मुलांच्या टिफिनमध्ये द्या, घरामध्ये खा, कधीही बनवा आणि कधीही खा. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, मस्त झालेले आहे हे डोसे. हा बघा, आतमध्ये मस्त स्टफिंग आपण भाज्याचीच घातलेली आहे. आता हे गरमागरम डोसे, थंडगार दही, काय मजा येणार ना खायची. तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की तुम्ही हा बनवून बघा.
खूप छान झालेले आहे. एकदम सोप्या पद्धतीने खस्ता आजचे आपण इन्स्टंट डोसा बनवून तयार केलेले आहे. एकदम सोप्या पद्धतीची ही रेसिपी आहे, नक्की बनवून बघा, नक्की ही रेसिपी आवडेल. अशाच मी तुम्हाला नवनवीन टिप्ससोबत रेसिपी दाखवत राहते. तर पटकन चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका आणि जास्तीत जास्त मंडळी सपोर्ट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा, मेन म्हणजे खात जा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.